शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा विषय आहे की गहू पिकासाठी शेवटली फवारणी कधी करावी, कशासाठी करावी आणि कोणती करावी याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, आपले गहू हे पीक पन्नास पर्सेंटच्या वर ओंबी निघाल्यानंतर आपल्याला शेवटली फवारणी ही करून घ्यायची आहे. त्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला गहू पिकातील जी ओम ओंबी आहे ही लांब होण्यासाठी, त्यानंतर या काळामध्ये जो काळा मावा येतो त्याच्या नियंत्रणासाठी आणि जो काही तांबेरा रोग वगैरे दिसून येतो त्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला एकंदरीत ही शेवटची फवारणी करून घ्यायची आहे. त्यामध्ये आपण एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक आणि एक टॉनिक म्हणजे जे लांब ओळीसाठी याबद्दलची आपण फवारणी करणार आहोत. त्यामध्ये सर्वप्रथम आपण काळ्या माव्याच्या नियंत्रणासाठी थायमिथॉक्झान घटक असलेला पंचवीस पर्सेंट डब्ल्यू डी जी याचा दहा ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करू शकतो. किंवा शेतकरी मित्रांनो, इमिडाक्लोप्रिड सतरा पॉईंट आठ पर्सेंट एस एल असलेलं दहा एम एल प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करू शकतो. किंवा डायमिटोएट म्हणजे जे रोगर नावाने ओळखल्या जाते याचा तीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करू शकतो. या तीन घटकापैकी कोणत्याही एका घटकाचा वापर आपल्याला काळ्या माव्याच्या नियंत्रणासाठी करायचा आहे. त्यानंतर तांबेरा रोगाच्या नियंत्रणासाठी बुरशीनाशकामध्ये आपण हेक्झॅकोनाझोल पाच पर्सेंट एस सी असलेलं पंचवीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करू शकतो. किंवा प्रोपिकोनाझोल पंचवीस पर्सेंट ई सी असलेलं वीस एम एल प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करू शकतो. किंवा टेबिकोनाझोल पंचवीस पर्सेंट ई सी असलेलं वीस एम एल प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करू शकतो. किंवा मॅन्कोझेब पंच्याहत्तर पर्सेंट डब्ल्यू पी असलेलं तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करू शकतो. या चार बुरशीनाशकापैकी कोणत्याही एका बुरशीनाशकाचा वापर करून आपण तांबेरा रोगाचं नियंत्रण करू शकतो. त्यानंतर गहू या पिकाची लांब ओंबीसाठी आपल्याला gibberellic acid zero point zero zero one percent असलेलं तीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करू शकतो. ज्यामध्ये आपण कंपनीचे जर सांगायचे झाले तर सुमिटोमो कंपनीचं हुशी किंवा तुमच्या भागामध्ये जे सु प्रचलित असेल त्या कोणत्याही एका कंपनीचं घेऊन आपण तीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करून ओंबीची जी साईज आहे ती वाढवू शकतो आणि जो दाणा आहे त्याचा वजन आणि चकाकीसुद्धा वाढू शकतो. शेतकरी मित्रांनो, गहू पिकाची शेवटली फवारणीची माहिती उपयुक्त आणि कामाची वाटत असल्यास इतर शेतकऱ्यांना नक्की शेअर करा आणि अशाच शेतीविषयक नवीन नवीन अपडेट बघण्यासाठी आपल्या Agro Update या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्या शेतकऱ्यांचं आहे. धन्यवाद.